मनोज जरांगे पाटलाविषयी काय म्हणाले अशोक चव्हाण पाहूया त्यांची भूमिका जरांगे पाटलांची योग्यच आहे त्यांची जी ही मुवमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारण विरहित अशा प्रकारची मुवमेंट आहे त्यांचा अशुद्ध हेतून त्यांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भारतातील बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाज नेते आहेत की ज्यांना कुठला राजकीय लेबल नाही आहे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका योग्य आहे ही तशी त्यांची भूमिका आहे मनोज जरांगे हे महाराष्ट्रातील मराठा समाजातील एकमेव नेते आहेत ज्यांना राजकीय लेबल नाही आहे त्यांना मते मागायची नाहीत मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे ही त्यांची भूमिका माझे व्यक्तिशा त्यांना समर्थन आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही माझी स्पष्ट भूमिका आहे असेही ते बोलताना म्हणाले नाहीत त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे आणि माझं व्यक्तिशः त्या त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बाई जाहीर भूमिका आहे अगोदर होती ना आज एकच माझी काय आहे आणि मी जाहीर बोलतोच आहे ना बाबा फडणवीस साहेब आज असताना सुद्धा फॉर्मभार्या दिवशी जाहीर बोललेलंच आहे जा, की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आपण काय काय प्रयत्न आत्ता पण केले आणि आगामी काळामध्ये हा प्रयत्न सुटला पाहिजे त्या दृष्टीने सुद्धा पाठपुरावा करणार आहे आपल्या बाजूचा जो मुद्दा आहे हिंगोली तिथं भाजपनं प्रेशर लावून उमेदवार बनवायला भाग पाडला मुख्यमंत्र्यांना आणि आता स्वतः तिथं भाजपच्या एका उमेदवारानं बंडखोरी केलेली असं आहे प्रेशर कोणी लावलेलं ला नाही ला ज्या ज्या पक्षाने आपले उमेदवार त्यांच्या त्यांच्या माहितीप्रमाणे उल्लेख केलेले आहे त्याप्रमाणे गोरीचा उमेदवारसुद्धा सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या समतीने सुद्धा केला गेलेला आहे कुठल्या उमेदवार आपली सगळी शेवटी ही महायुती आहे राज्यामध्ये आणि महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आले पाहिजे सगळ्यांकडे साधारण फील्डवरचा रिपोर्ट असतो त्यामुळे निर्णय घेत असताच्या प्रक्रियेमध्ये आपले तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे अजित पवार किंवा तिथे शिवसेनेच्या वतीने सन्मान्य मुख्यमंत्री आणि देवेंद्र एकदा मिळून एकमेकांच्या सल्ल्यानेच निर्णय घेतात आणि त्यामुळे फक्त विषय तर यश मिळालं पाहिजे ना कुठलाही निर्णय घेत असताना समन्वय चांगला आहे त्याच्यामध्ये ते बघा सुंथानकर मी अर्ज दाखल केला असे आता अनेक ठिकाणी लोक प्रयत्नशील होते जागा अनेक ठिकाणी घडतं अजून आता आज भेटोवालातूर मतदारसंघामध्ये कंडारख शिंदे गटाची काम करत मला वाटतं की आज भेटो झालं तर चित्रपती स्पष्ट होईल उमेदवारी मागण्यापर्यंत पत्रकार अधिकार असतो मी नाकारत नाही परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर सर्वच कामाला लागतं पण वाटतं आज गिरीश महाजनची नामेजी बालक्या लातूरच्याही आहेत या मला आहे त्यांची काही चर्चा झालेली तू लातूरलाही जाणार आहे वाटतं एकदा चर्चा झाल्यानंतर कुठलाही त्याच्यामध्ये रुश्वाट माझा ना राहणार नाही आणि फक्त एकच ध्येय आहे ह्या चारश्वारचा जो नारा आहे तो आपल्याला गाठायचा आहे आणि गाठायचं सर्वांना कामच करावं सा लागेल सामनातून प्रशंसा कळ मी त्यांच्याकडून माझा प्रशंसाने कळ दाखवून त्यांना त्यांनी फक्त माझ्या माझ्यावर बोलण्यापेक्षा नानांच्याच उत्तराला प्रश्न उचलून उत्तर जास्त अधिक चांगलं बालाजी कल्याणकडे सक्रिय दिसत नाही आहेत नांदेड उत्तरमध्ये पक्षाच्या कोणत्या नेमकं नाही गेलं पाहिजे असं आहे प्रचारात वगैरे काम करत आहे काही दाखवत आहेत काही दाखवत नाही एवढंच बरं काय पण प्रत्येक आपापलं तर त्यांच्यावर जबाबदारी मोठी आहे शिव भाजपची सर्व कार्यकर्ते शिवसेनेचेही काम करत आहे तर ते सुद्धा त्यांनी करतील अशी अपेक्षा ते करतायत असं काही तक्रार नाही कोणाची 이렇게 살고 되